नमस्कार, आपण आहोत वडगाव शेरी मतदारसंघामध्ये. आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार बापूसाहेब पठारे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, मतदारसंघामध्ये कसा प्रतिसाद मिळतोय?
बाजूला या, बाजूला या. मतदारसंघामध्ये अत्यंत उत्स्फूर्त असा पाठिंबा आम्हाला आहे. येणारा प्रत्येक माणूस आता उत्साहामध्ये आहे. गेले 10 वर्ष त्या प्रत्येक माणसाला वाटतंय की बापूसाहेब आमदार नाहीये, यावेळेस बापूसाहेब आमदार होणार आहे आणि आमची आमची कामं होणार, याचा उत्साह प्रत्येक नागरिकांच्या मध्ये आहे, तरुणांच्या मध्ये आहे, ज्येष्ठांच्या मध्ये आहे आणि सर्व मध्यम वर्गांच्या मध्ये आहे. त्याचं कारण आहे की 10 वर्षामध्ये पाहिजे तेवढा विकास पाहायला मिळत नाही किंवा आमदारही आता 5-5 वर्ष निवडणूक झाल्यानंतर पाहायला मिळत नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह या ठिकाणी नागरिकांच्या मध्ये आहे आणि ते आपला उत्साह या ठिकाणी दाखवत आहेत. निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळणार आहे आणि मोठ्या मताधिक्यानं आपलं सीट निवडून येणार आहे.
मतदारांना काय आव्हान करता आपण?
मतदारांना आता काय आव्हान नाही करत. आता काय, आता निवडणूक चालू आहे, मतदान चालू आहे. फक्त लोक सगळेच या भागात मला ओळखतात. मी या ठिकाणी आल्यानंतर सर्व लोक स्फूर्तीने मला म्हणतायत की आम्ही तुतारीला मतदान करून आलोय.
बापूसाहेब पठारे होते आपल्यासोबत. त्यांना नागरिकांचा प्रतिसाद मिळताना दिसतोय. धन्यवाद.